माजी खासदार संजय पाटील गटाच्या नगराध्यक्षासह तीन नगरसेवक भाजपात. कवठे महांकाळ नगरपंचायतीचे नगराध्यक्ष रणजित घाडगे, नगरसेवक सिंधुताई गावडे, मीराबाई ईश्वर भनकडे, संजय माने या तीन नगरसेवकांचा भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश झाला. नगराध्यक्ष आणि तीन नगरसेवक यांच्या भाजप प्रवेशाने माजी खासदार संजय पाटील यांना जोरदार झटका बसला असून त्यांच्या नगरपंचायतीमधील सत्तेला या निमित्ताने हादरा बसला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नगराध्यक्षांसह नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती. काल या चर्चेला पूर्णविराम देत रणजित घाडगे यांच्यासह तीन नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. भारतीय जनता पक्षात पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, SANGLI चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, भाजपचे कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष उदय भोसले, राहुल गावडे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे हा पक्षप्रवेश पार पडला. नगराध्यक्षांसह तीन नगरसेवकांनी संजय पाटील यांचे नेतृत्व झुगारत भारतीय जनता पार्टीचा झेंडा हाती घेतला. हा संजय पाटील यांना मोठा धक्का मानला जातो आहे. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, देशभरात भाजपचं वातावरण आहे. तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून राज्यापर्यंत आणि दिल्लीपर्यंत भाजप शासन आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी पक्षात येऊन आपल्या भागाचा विकास करावा. कवठे महांकाळ नगरपंचायतीचे नगराध्यक्ष रणजित घाडगे नगरसेवकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून नगरपंचायतीला कोणत्याही प्रकारे निधीची कमतरता भासू देणार नाहीत, अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.